I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा यासाठी पेण तहसीलदारांना निवेदन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
जगातील तमाम बौद्ध धर्मियांचे श्रद्धास्थान असणारे बुद्धगयातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे याकरिता मागच्या काही दिवसापासून बुद्धगया येथे भिक्खू संघ आंदोलनास बसलेले आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज पेण तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येने पेण तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली अनेक वर्षे हा संघर्ष चालू आहे. बौद्धांचा विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा यासाठी भिक्खू संघ उपोषणाला बसलेला आहे. या बुद्ध विहारावर ब्राह्मणांनी ताबा केलेला आहे. प्रत्येक धर्माचे मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वारे असो, प्रत्येक धर्माच्या ताब्यात आहेत. परंतु अनेक वर्ष बौद्धांचे विहार, बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात का देत नाहीत याकरिता आज पेण तालुक्यातील सर्व बौद्ध समाज एकवटला होता. बोधगयातील बुद्ध विहार हा बौद्धांच्या ताब्यात मिळावा याकरिता पेण तालुक्यातील सर्व बौद्ध समाजाचे सर्व बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येने पेण तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आले होते.
जाऊ आणि आज आपण पेण शहरातून, पेण तालुक्यातून आपले तमाम बौद्ध बांधव, सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी संतोष गायकवाड आठवले गट, बहुजन वंचितचे आदरणीय गंगाधर गाय गायकवाड, त्याचप्रमाणे कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे नेते भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे तमाम या ठिकाणी आलेल्या सर्व शैक्षणिक धार्मिक संस्थांच्या वतीनं या ठिकाणी हार घालण्यासाठी मी संतोष गायकवाड.
महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार.
तो तो झेंडा आहे ना, झेंडा झेंडा तो झेंडा खाली करा सर. हा, तो खाली घे.
बांधलेला आहे तो.
तो ना तो ना तो निला तो खाली. अरे तो राहू दे खाली, फक्त झेंडा काढायचा. हा बस, हा बस बस.
उपस्थित बंधू भगिनींनो,
पहिलं आंदोलन चालू झालेलं आहे देशामध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कोण यूट्यूब बघतंय, कोण पेपर वाचतंय, कोण मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतोय. आपण कोण आहोत? कोण आहोत? बाबासाहेबांना मानणारे बौद्ध आहोत. कट्टर जय भीम.
आणि आपलं बौद्धांचं जे काय पवित्र स्थान ज्याला म्हटलं जातं ते पवित्र स्थान बिहारमध्ये बुद्धगया मंदिर, त्याला मंदिर म्हटलं गेलं तरी विहार आहे ते. आणि जिथे बुद्धाला ज्ञानप्राप्ती प्राप्त झाली, सम्यक संबुद्ध झाला बुद्ध आणि जगाला धर्म शिकवणारा एक भौतिकवादाचा, भौतिकशास्त्राचा जनक तो बनला गेला. आणि जगाला धर्म धम्म काय आहे तो शिकवणारा पहिला मानकरी ठरला. त्यामुळे या जगामध्ये भारत देश म्हटलं की आपण आता घोषणा देत होतो की भारत देशाची जी काय पहचान आहे, जी काय ओळख आहे ती या गौतम बुद्धाच्या भूमीमुळे आहे. तुम्हाला किड्या मुंग्यासारखं वागवण्याची शक्यता आहे, पुन्हा गळ्यात मडकी येण्याची शक्यता आहे. तुम्ही वाचा, वाचाल तर वाचाल, बाबासाहेब म्हणून गेले, आपण वाचत बसत नाही. तर आज गरज आहे की हे जे विहार आहे या विहारामध्ये त्यांनी पाच मूर्त्या ज्या आहेत, बरोबर बोलतो ना मी, पाच मूर्त्या आहेत त्या बुद्धाच्या आहेत.
हो बरोबर आहे.
कोणी म्हटलं गौतम बुद्ध मूर्ती एकदम कन्सेप्ट क्लिअर असते की गौतम बुद्धाची मूर्ती ही आहे. त्या पाच मूर्त्यांना त्यांनी पाच पांडव केलेत आणि सहाव्या मूर्तीला त्यांनी कुंती सांगितलंय. आता एखादी लेडीज असेल, बाई असेल, ती बुद्धासारखी दिसेल का? भीम जो दाखवला गेलेला आहे, महाभारत आम्ही वाचलेला आहे, सगळं केलेलं आहे, त्या सगळ्यामध्ये नकुल, पांडव, सहदेव, भीम, युधिष्ठिर पण त्यांनी दाखवलेला आहे. हे अतिक्रमण आहे, हे अतिक्रमण आहे. अठराशे एक्क्याण्णव सालापासूनचं अतिक्रमण आहे, इंग्रज काळापासून.
आज पेण या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी अ, बौद्ध भा पेण तालुक्यातील बौद्ध समाज हा बुद्धगयामध्ये चाललेला जो अन्याय आहे, बुद्धविहार जो आहे तो बुद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी हा अखंड बुद्ध बौद्ध समाज आज पेण तालुक्यातील तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेला आहे. आपल्यासमोर काही अ, बुद्ध बौद्ध समाजाचे आहेत. अ, काय सर नाव आपलं?
मी चंद्रकांत सोनावणे, भारतीय बौद्ध महासभा तालुका पेणचा अध्यक्ष म्हणून काम करतो.
अ, साहेब, अ, बुद्धविहार हा बुद्धांच्या ताब्यात मिळावा यासाठी खूप मोठा संघर्ष चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
खरं तर दुःखाची बाब आहे, खेदाची गोष्ट आहे की जो आमचा बौद्धांचाच आहे, ज्या बौद्धांच्या विहारामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलं आणि अतिक्रमण करून तर आमचं बळकावणं म्हणजे माझ्या बापाला स्वतःचा बाप म्हणायचं, इतक्या खालच्या लेवलला पोचलेल्या लोकांकडनं आमचाच विहार आम्हाला मिळण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही. यांच्याकडे काहीच नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ उभी केली त्या त्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही आमचं हक्काचं स्थान जे आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी जेवढं पडेल तेवढे कष्ट करण्याची, संघर्ष करण्याची तयारी आम्हा सर्व बौद्ध बांधवांची सर्वांची आहे.
सगळ्यांची तयारी झालेली आहे की जेवढं काय करता येईल तेवढं करता येईल. आपल्या समोर दुसरे बौद्ध बांधव आहेत, अ, काय सांगाल तुम्ही?
जो महाबोधी बुद्धविहार आहे तो बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी जर वेळ आली तर कुठल्याही परिस्थितीतलं आंदोलन व उपोषण करण्याची आमची तयारी आहे.
उपोषणवर आंदोलन तर करण्याची तयारी झालेली आहे. आपल्या समोर ऍडव्होकेट आहेत. अ, सर, काय सांगाल आपण?
बघा, बचाव जो आहे बचाव जो आहे त्यांचा की हे मंदिर आहे आणि बौद्ध परंपरेनुसार बौद्ध परंपरा ही सनातन धर्मात येते, म्हणून तिथे हिंदूंचे ब्राह्मण तिथे पुजारी म्हणून आहेत. तर मी म्हणतो, जर तर मान्य करत असतील या गोष्टी तर आम्हाला देशातील प्रत्येक हिंदू धर्माच्या देवळांमध्ये बौद्ध भिक्षुकांना देखील समावेश करावा. त्यामुळे आमचे जे काही प्रश्न आहेत ते निकाली निघतील. एकीकडे तुम्ही आम्हाला कुठलाही हिंदू धर्माच्या किंवा सनातन धर्माच्या किंवा विशेष करून ब्राह्मणी धर्माच्या देवळामध्ये बौद्ध भिक्षुकांना पुजारी म्हणून ठेवत नाहीत. अस्पृश्यांना तुम्ही अस्पृश्य आजही ठेवलेले आहेत, त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश देत नाहीत. तुम्ही त्यांना आजही चार कुसा बाहेरच ठेवलेले आहेत आणि इकडे सांगता की हे आमचीच लोक आहेत. तर तुम्ही मानणार असाल आम्हाला तर आम्हाला देखील तिकडे प्रतिनिधित्व देण्यात यावं. मग तिरुपती बालाजीकडे असो, नाशिकच्या कुठल्या शिर्डी साईबाबाचे संस्थान असो, अष्टविनायक पालीचे गणपतीचं मंदिर असो, सगळीकडे आम्हाला प्रतिनिधित्व द्यावं. आम्ही त्या देवांची पूजा करायला तयार आहोत.
सगळीकडे त्यांना प्रतिनिधित्व द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या समोर दुसरे दुसरे दादा आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी सांगायचं झालं तर संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्म आहेत आणि प्रत्येक जाती धर्मातली लोकांमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी मंदिरं आहेत, विहार आहेत आणि त्या विहारांमध्ये, त्या मंदिरांमध्ये प्रत्येकजण आपला हक्क बजावत आहेत. परंतु बौद्ध धर्म असा आहे की त्या बौद्ध धर्माचा जो विहार आहे तो बौद्धांच्याच ताब्यात नाही, की संपूर्ण विश्वाचं ज्ञान प्राप्त होण्याचं जो ठिकाण आहे, ज्या ज्ञानप्राप्तीमुळे संपूर्ण जग आज आनंदाने, सुखाने आणि दुःखातून मुक्त होत आहे, तर त्या ती जी जागा आहे, ती जी ज्ञानप्राप्तीची जागा आहे ती बौद्धांच्या ताब्यात मिळावी, एवढीच मी स- ग- सरकारला विनंती करतो की त्यांनी हा बौद्ध जो बौद्ध विहार आहे तो अ, बौद्धांच्या ताब्यात द्यावा.
बौद्ध विहार जो आहे तो बौद्धांच्या ताब्यात द्यावा असं मागणी आहे. आपल्या समोर दुसरे अ, आहेत, अ, काय सांगाल तुम्ही?
आमचा जो हक्क आहे बौद्ध समाजाचा, आम्ही कोणामध्ये ढवळाढवळ करत नाही, तर आमच्या समाजामध्ये पण कोणी ढवळाढवळ करू नये एवढीच आमची अपेक्षा.
कोणीही याबद्दल ढवळाढवळ करू नये अशी अपेक्षा आहे. जर हा विहा- लढा जो सरकारच्या विरोधात आहे तो विहार आपल्या ताब्यात मिळावा यासाठी हा लढा आहे. जर हा लढा जर आपला विहार आपल्या ताब्यात जर मिळाला नाही तर आपली पुढची पावलं कशा पद्धतीने असणार? आपल्यासमोर दुसरे अ, साहेब.
साहेब, आमची लढाई नाही आहे, हा आमचा हक्क आहे आणि आम्ही हक्क मिळवण्यासाठी हव्या त्या भूमिका आम्ही निभावू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे जागृत समाज जर कोणता असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्ध समाज. बौद्ध समाज हा नेहमी विचार करूनच प्रत्येक गोष्ट करत असतो. काहीतरी करायचं आणि कुठेतरी जाऊन ठेव तो विषय ठेवायचं. आजही तुम्ही असेंब्लीमध्ये कुठेही विषय बघा, राजकारणामध्ये विषय आहे, कुठल्या तरी विषयामध्ये तो विषय ढवळला जातो, तो विषय गा-, गाजवला जातो आणि खऱ्या अर्थाने तो ब-, बोधिवृक्षाचा बुद्धा या गयेचा जो विषय आहे त्या विषयाला पद्धतशीरपणे बाजूला ठेवलं जातोय. माझं एवढंच म्हणणं आहे, केंद्र सरकारमध्ये असलेल्या माझ्या बौद्ध समाजाच्या मागासवर्गीय सगळे असणाऱ्या त्या नेत्यांना की बाबा रे, आपण मांजरासारखे ताटाखालचे मांजर न बनता आपण आता तरी जागा व्हा. ज्या समाजातून तुम्ही येता, ज्या समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलंय, तुम्हाला त्या भवनामध्ये पाठवलंय, त्या सभागृहामध्ये पाठवलंय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे आपण तिथे पोहोचलात. आणि ज्यावेळेला जेव्हा बौद्ध समाजाचा विषय येतो त्यावेळेला आपण आपले विषय त्या ठिकाणी मांडून समाजाला न्याय द्याल, यासाठी अशा पद्धतीचं आपल्याकडनं घडल्या तर खऱ्या अर्थानं आपण असेंब्लीमध्ये आहात, लोकसभेमध्ये आहात, विधानसभेमध्ये आहात, त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. नाहीतर केवळ तुमच्या पदासाठी जर तुम्ही करत असाल तर या समाजाला त्याचा कोणत्याही प्रकारचा उपकार होणार उपाय होणार नाही. आणि अशाने या समाजाला एका वेगळ्या पद्धतीने तुम्ही परत बाजूला काढाल. आणि लक्षात घ्या, ज्या दिवशी समाज जागा होईल, ज्या दिवशी समाजाने मनावर घेतलं तर आपल्याला त्याची किंमत फार मोठ्याने मोजावी लागेल. आणि म्हणून माझी विनंती आहे की बुद्ध गयामध्ये चालू असलेला जो आंदोलन आहे त्या आंदोलनात चांगल्या प्रकारचा न्याय मिळावं, ते आम्हाला परत मिळावं, यासाठी राज्यातील आणि माध्यमातून आमच्या ताब्यात मिळवण्यासाठी प्रयत्न करावे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.